जोडी कशी आहे?
450.
550, 450.
450ला जोडी.
मस्त आहे. सेम सगळी प्राईस. बघा, असे आहे तेही कोकणातले फेमस वडे की हां, रत्नागिरी, चिपळूण, कोकणच अख्खं पुरं. तर असं चिकन असलं ना की हे वडे येणारच, त्याशिवाय त्या चिकनला शोभा नाही. कसं आहे बांगडा?
बांगडा 100.
100 रुपये.
पापलेट.
पापलेट कसं? 550.
मोठा पापलेट.
मोठा 600 रुपये.
300 रुपये 8 पीस.
300 रुपयाला 8 पीस कोळंबीचे.
ठेवा एका तिथं जास्त झालंय ना.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच कोकणची माहेरवाशीण. मी आज आलेले ठाणा वेस्टला शिवाईनगर उन्नती मैदानमध्ये, जिथे चाललं आहे. इकडे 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 अशी हो, हा दिसतंय. लय लांब गेली, लय लांब गेली, आवाज नाही येणार. कोकणी महोत्सव चालू झालेला आहे, मालवणी महोत्सव, आणि त्याची तारीख आहे 10 जानेवारी ते 19 जानेवारी. रोज वेगवेगळे इथे स्पर्धा होतात आणि लास्टला पैठणीचा खेळ खेळला जाणार आहे. आणि आता मी इथं आलेली आहे, चला आपण बघूया या मालवणी महोत्सवामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय.
इच्छित पुरुषी त्याचे देव सरती भाय गुरुदेव वैवल्लभ सरती राजा रंगा समान, राजा रंगा समान, माननी पावसी श्रीपती, माननी पावसी श्रीपती. ऐसा तरत माहिती करावी ताणे सिंधू हारी शंभो गुणकारी मोर्या मोर्या मी बाळकाने सांगा.
कितीला आहे? हा 80.
बोला.
मालवणी मसाला कसा आहे?
मालवणी मसाला 175 रुपये पाव किलो आहे.
175 पाव. आणि कोकम किती?
100ला पाव, 100 रुपये पाव.
100 रुपये पाव. आपले हे तांदूळ
70 रुपये अर्धा किलो.
हे 70 रुपये अर्धा किलो आहे. पोहे कसे?
पोहे 70ला अर्धा आहे.
70ला अर्धा आहेत. हे लाल पोहे म्हणतात, कोकणातले फेमस असं. आणि वड्याचं पीठ
वडाचं पीठ 80 रुपये पाव किलो, अर्धा किलो.
80 रुपये. इथे लिहिले हा, आंबोळी पीठ 80 रुपये. सगळे 80 रुपये पाव. नाही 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 नाही.
घावणे पीठ 70ला अर्धा आहे.
वड्याचं पीठ पण 500 ग्रॅम 80 रुपये. घावण्याचं पीठ 500 ग्रॅम 70 रुपये. वेगवेगळी प्राईज आहे. चला, ड्राय फिश. ताई जवळा कसा आहे?
हा जवळ 100 रुपये पाव.
100 रुपये पाव. आणि हे बांगडे लागले ते 100ला 4.
100चे 4 आहे. वाटते आहेत ना.
हे कसं ताई?
150 पाव.
150 रुपये. काय आहे?
हे सुरमईचे तुकडे.
सुरमईचे काप आहेत.
50 रुपयाच्या.
वेदना शामक तेल कितीला आहे?
250.
250 रुपये. म्हणजे हे तेल ह्या सगळ्यांवर वापरू शकतो.
आणि एकाचे मी जीपे करते. हा. दुसरी 500ची नोट आहे.
काय आहे हे?
हे मूग भजी आहे, ह्याला मूग भजी बोलतात.
मूग भजी.
हो.
आणि कसं आहे ते?
एक प्लेट 50 रुपये.
एक प्लेट 50 रुपये. आणि ते काय तिकडे?
हे कोथिंबीर वडी आहे.
त्या कशा?
हे 30 रुपयाला 4.
100ला 4.
घावणे चटणी आहे, सोलकढी आहे, एक मूग भजी, एक वडापाव, एक सिंगल वडा आणि
सोलकढी. सोलकढी कशी आहे एक ग्लास?
30 20 रुपयाला एक.
20 रुपये. कसं आहे खरवस? खरवस नाही, क्या बोलतो त्याला? खवा. खवा कसा आहे? 50 आणि हा 100. नाही नाही, सॉरी, हा 50 नाही, हा 100.
ही पाव आहे मॅम.
या कार्यक्रमाचे आयोजक महिला भजन मंडळाच्या वतीने आभार मानते. तसेच पेटी उपलब्ध करून दिली ते म्हणजे सन्माननीय बुवा
कलेजी जवला आणि चिकन.
जवळ आहे कलेजी आणि चिकन
जवळा, कलेजी आणि हे
चिकन
खिमा.
खिमा. आणि तो कशी प्लेट आहे एक? म्हणजे
पाव आहे 30 रुपयाला.
एक प्लेट कशी?
एक खिमा पाव घेतला तर 30-30 रुपये, कलेजी पाव घेतला तरी 30 रुपये आणि जवळा पाव घेतला तरी 30 रुपये.
30 रुपये, म्हणजे 30 रुपीज प्लेट आहे बस.
30 रुपीज एक खिमा.
आणि आपले लॉलीपॉप
लॉलीपॉप 30 रुपयाला, 30 रुपयाला एक.
किती? एक. अच्छा, ओके.
आणि हे ड्रमस्टिक आहे
कसे बोलत आहे?
60 रुपयाला एक आहे.
ड्रमस्टिक 60 रुपयाला आहे. हां, ते माहिती आहे. सोलकढी कशी?
30 रुपये ग्लास.
30 रुपयाला आहे. तर मस्त असं बघा खिमा पाव, परत काय म्हणतात ते जवळा पाव, 30-30 रुपये प्लेट आहे. स्वस्त आणि मस्त आणि पोट पण भरून जाईल. मासे कसे आहे सांगा की नाही? हां, बस बस बस, असं ठीक आहे. कसा आहे बांगडा?
120 रुपयाला आहे, 100 रुपयाला आहे.
काय एक की दोन? एक. एक 120 रुपयाला चांगला तो फ्राय करून भेटेल. हे बघा, देवयानी लाजवाब स्वाद, मोबाईल फोन पण दिलेला आहे. असं 30-30 रुपयाला तुम्हाला प्लेट भेटून जाईल. सुरमई ना?
हा,
सुरमई कशी?
150 रुपयाला आहे.
एक ना? हां, 150 रुपयाला एक सुरमई. ओके, ठीक आहे. आई एकवीरा आई, उदो उदो.
तिला भूक लागली. काय पाहिजे होतं तिला? असं असं
शुभ मुहूर्त करूया आपण, सुरुवातच करूया. तर मला सांगा पहिला ह्या कसा आहे एक पीस? हा सुरमई आहे,
सुरमई आहे, 500 रुपये पीस आहे, स्वस्त आणि मस्त.
500 रुपयाला पीस.
आपल्या आगरी मसाल्याचं सगळं जेवण आहे, फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे.
पापलेट?
आणि हे आपलं आगरी कोळी मसाला आहे आपल्याकडे विकायला. आई एकवीराला, आई एकवीरा हॉटेल आहे, आगरी कोळी स्पेशलिस्ट.
हो हो,
आणि जेवणाची क्वालिटी फर्स्ट क्वालिटीचं जेवण माझ्याकडे मिळतो.
कोकण मुच्छ या उत्सव हा जिताडा आहे.
हा कुठला मासा आहे? जिताडा कसा?
का जिताडा पूर्ण 800 रुपयाला आहे, 900ला थाळी आहे.
पूर्ण 900ला थाळी, 200ला 2, 200 रुपये.
हा, बांगडे 200ला 2 आहेत, बोंबील 300 रुपये प्लेट आहे.
आणि हे हे हे
हे पोचे आहे, कोलंबी आहे, लॉबस्टर कोलंबी 300ला आहे का 500ला 2 आहे.
लॉबस्टर 500ला 2. बघा असं मस्त असं चिकन मटन ग्रीनमध्ये ग्रेव्ही तुम्हाला मस्तपैकी जवळा सुद्धा आहे, खेकडा पण आहे. ही पूर्ण थाली कशी ताई मग?
काय मटन थाळी 500 रुपये.
500 रुपये मटन थाळी. ज्याच्यामध्ये 3 वडे प्लस एक भाकरी आणि ग्रेव्ही आणि आपली चिकनचा मस्तपैकी चमचमीत असा रस्सा आहे.
कोंबडीवाडी आज कोण नाही आमच्याकडे.
एक बांगडा फ्राय डाल दे, एक सुरमा, एक बांगडा, एक और.
बोला मॅडम, काय देऊ?
मॅम पार्सल खायला खायला बसा ना.
एक साईड का वाकडं कापायचं माहिती आहे, पूर्ण बाहेर निघून जाईल.
आहे बघा, यांचा बांगडा आहे, त्यांचा बांगडा देऊन टाक. हा हा, एक काळा टी शर्ट घातला ना त्याने, एक और आहे ना.
कसं आहे थालीपीठ?
150 रुपये प्लेट आहे, दोन पीस आहे ना, दही ठेचा आहे.
150 रुपयामध्ये 2 थालीपीठ हा ना.
हां, ठेचा आणि लोणचं आहे त्याच्यात.
ठेचा आणि लोणचं येणार. हे वांग्याचं भरीत
हां, वांग्याचं भरीत भाकर आहे, 150 रुपये प्लेट, दोन भाकरी त्याच्यात.
150 रुपये.
हां,
पिठलं भाकरी 150 रुपये. ओके.
चालून होते.
हे मोठे पीस आहेत. सुरमई आहे ना, एवढे मोठे पीस आहेत.
हो, सुरमई आहे.
कसं आहे?
हा 500 रुपये पीस आहे.
एक 500 रुपयाला आहे. काफी मोठा पण आहे आणि खूप जाडा पण आहे बघा.
आणि थिकनेस पण आहे तो, ठीक आहे.
त्याचं थिकनेस बघा, एकदम असा खापी नाही आहे, कडकडीत चांगला असा मजबूत आहे. आणि हे बघू, येस हा.
हे बघा, असं जाडा जोड आहे बघा.
आणि पापलेट
पापलेट 400 रुपये आहे.
400 रुपयाला एक पीस. कोळंबी पण मोठी आहे चांगली. त्याच्यामध्ये किती येते?
हे 300 रुपयाला 7 पीस आहे.
300 रुपयाला 7 पीस.
हे पण मोठेच आहेत एकदम.
हां, चांगले बऱ्यापैकी मोठे आहेत.
जाडे.
बांगडे कसे आहेत?
बांगडे 150 रुपयाला एक आहे.
150 रुपयाला एक. आणि त्या व्यतिरिक्त आपली अरे वा, हे बघा वडे, आपले कोकणी वडे, फेमस कोकणी वडे. कसे आहे थाली?
ही 300 रुपये थाली आहे, चिकन थाली.
300 रुपये चिकन थाली आहे बघा त्याच्यामध्ये. आणि इकडे तुम्हाला भाकरी भेटेल, हे व्हेजमध्ये आहे.
वांग्याचं भरीत आहे, व्हेज.
ती थाली कशी?
ही 250 रुपये.
250 रुपये. बरं, ह्याच्यामध्ये प्लस 250 रुपयामध्ये जर परत भाकरी मागितली तर काय त्याचे एक्स्ट्रा
तर हां, वेगळं 30 रुपीज चार्ज पडेल.
30 रुपीज चार्ज भेटेल.
एका थाळीमध्ये आम्ही 2 भाकऱ्या देतो.
एका थालीमध्ये 2 भाकऱ्या.
हां.
ओके, हे बघा गरमागरम वडे आले. एक मिनिट, एक मिनिट. तर तुम्ही बघता इथे सेल्फी फोटो काढण्यासाठी किती गर्दी होत आहे. मी पण लाईनीमध्येच उभी आहे फोटो काढण्यासाठी. तर असा हा कोकणी महोत्सव ठाणा वेस्ट उन्नती मैदान शिवाई नगर येथे हा भरलेला आहे 10 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत आणि संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत राहणार आहे. तर आवडले असल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. पाहिलं तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि बोलण्यामध्ये काही गडबड झाली असेल तर माफी मागते, कारण व्हिडिओ शूट करताना काहीतरी चुकी माफी होतच असते, सांभाळून घ्या आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.